आईसाहेब मुक्ताबाई उपदेश करतात. उपदेश कोणालाही करू नये. उपदेश मूर्खाणां प्रकोपाय न शांतये, पयःपानं भुजंगानां केवलं विषवर्धनम्. अर्थात मूर्खाला कधी उपदेश करू नये, सर्पाला कधी दूध पाजू नये. एका सुगरण मावशीनं उपदेश केला बांदराले. ही सुगरण मावशीनं सुंदर खोपा बांधला. त्या खोप्याचं वर्णन बहिणाबाई करते. अरे खोप्या माझी खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी जीव झाला टांगला. खोप्या माझी खोपा, मी तिनं वर्णन करावं, कारण आपलं गडरचं घर गळीन अरे, पण गडरचं घर गळीन, पण खोपा गळत नाही. पाणी आलं, त्या पाण्यामध्ये वानर वलं झालं, थरथर कापू लागलं. ते सुगरण त्याले म्हणते का रे, ए हात दियो पाव दियो दी नर जैसी काया, 6 महिना फुकट गमायो, एक झोपडा कुणी बनाया. हे बांदरा, 6 महिने या झाडावरच्या त्या झाडावर उड्या मारल्या, पाय मी कशी म्या कसं घर बांधलं, डायनिंग हॉल आहे, किचन रूम आहे, संडास रूम, बाथरूम, बापा बापा. आता मला सांगा, उपदेश कोणाला केला? बांदराले. ते एकदम गरम झालं, ते असंच करे का नाही? परियों की रानी मुझको बात सिखलाती है, अभी उतरने दे पानी, मैं करता तेरी धुईधानी. पाणी थांबलं, शेंड्यावरचं बांदर खाली आलं, सुगरण मावशीचा खोपा मोडला. तर म्हणे, "ओ सुगरण मावशी, हे घे संडास रूम, हे घे बाथरूम, हे घे किचन रूम, काय हे घे डायनिंग हॉल." आळा मुळा त्या बापाचा टंगडा उडून टाकलं. तिले म्हणावं लागलं, सीख सिखाना सयाने को, मूर्खों को कभी सिखाना नहीं. मैंने मूर्खों को सीख सिखाया, बंदर को सीख सिखाया, मेरा झोपड़ा भी गमाया. इथं ज्यांना उपदेश करतात ते कोण आहे? ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. हे ज्ञानेश्वर आहे. काय?